अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्ग पदभरतीबाबत पाठिंबा देण्यासाठी एका आदिवासी तरुणीची काळजाला भिडणारी कविता. नाशिक येथे गेल्या एक ऑगस्टपासून महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्ग पेसा पदभरती झाली पाहिजे, यासाठी तरुण तरुणी उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातून तेरा आदिवासी जिल्ह्यात आंदोलन रास्ता रोको सुरू आहे. मात्र अजूनही राज्य सरकार ढिम्म आहे. सरकारविरोधात आक्रोश व्यक्त केला जात आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी एका डहाणूमधील आदिवासी उच्चशिक्षित तरुणी सविता शिंगडा हिने पेसा भरतीबाबत सरकारला आपल्या कवितेतून रोष व्यक्त करताना जाब विचारलाय.
नमस्कार, माझ्या सर्व आदिवासी बांधवांना सर्वप्रथम जय जोहार, जय आदिवासी. माझं नाव आहे सविता शिंगडा आणि मी सुद्धा डहाणू पालघरमधूनच आहे. तर नाशिक जिल्हा येथे गेल्या एक ऑगस्टपासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये पेसा भरती करण्यात यावी आणि या पेसा भरतीमध्ये तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पदांची भरती करण्यात यावी आणि या पदांमध्ये बेरोजगार, सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि गुणवत्ता प्राप्त करूनसुद्धा आपल्याला आपल्या हक्काची नोकरी आणि कष्टाची भाकर जर मिळत नसेल तर रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आणि या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. तर या आंदोलनाचे समर्थन करणारे आदिवासी वारली भाषेत मी छोटंसं गाणं लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते गाणं मी तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आवडलं तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज नाही उंदी मरायचा, अरे आज नाही उंदी मरायचा, मग मग घरसी क्याल हटायचा. आज नाही उंदी मरायचा, मग मग घरसी क्याल हटायचा. राब राब राबून शिक्षण पुरा केला, शिक्षण घेऊन अर्धा आयुष्य निघून गेला. राब राब राबून शिक्षण पुरा केला, शिक्षण घेऊन अर्धा आयुष्य निघून गेला. कष्टाची भाकरी मागण्यासाठी, अरे कष्टाची भाकरी मागण्यासाठी समाज रस्त्यावर बसून सजा भोग, सरकार खुर्चीवर बसून मजा नांग. समाज रस्त्यावर बसून सजा भोग, सरकार खुर्चीवर बसून मजा नांग. अरे असा ना तसा मरायचा, अरे असा ना तसा मरायचा, मग रस्त्यावर आंदोलन करायचा. आज नाही उंदी मरायचा, मग मघारसी क्याल हटायचा. आज नाही उंदी मरायचा, मग मघारसी क्याल हटायचा. संविधानाने दिधेल हक्क मांग, पेसा भरती कराया सांग. संविधानाने दिधेल हक्क मांग, पेसा भरती कराया सांग. हक्काची नोकरी मागण्यासाठी, अरे हक्काची नोकरी मागण्यासाठी झोपडीतला माणूस जागा झाला, महालातला माणूस निजाया गेला. झोपडीतला माणूस जागा झाला, महालातला माणूस निजाया गेला. अरे असा ना तसा मरायचा, अरे असा ना तसा मरायचा, मग सरकारचे दारात रहायचा. आज नाही उंदी मरायचा, मग मघारसी क्याल हटायचा. आज नाही उंदी मरायचा, मग मघारसी क्याल हटायचा. आज नाही उंदी मरायचा, मग मघारसी क्याल हटायचा. Thank you.
Mumbai deadline twenty four साठी निलेश कासट, डहाणू, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.